कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालय वाशी येथे शिक्षण महर्षी कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांची 122वी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर डॉक्टर जगदाळे मामा यांच्या पुतळ्याचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. महाविद्यालयातील पुतळा पूजन कार्यक्रमासाठी वाशी नगर पंचायतच्या नगराध्यक्षा विजया गायकवाड, महाविद्यालय विकास समितीचे सदस्य मच्छिंद्र तात्या कवडे, प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे, प्रगतिशील शेतकरी धनाजी महादेव देवडीकर, प्राचार्य शहाजी चेडे, प्राचार्य श्रीराम ढेपे, घुले डी टी घुले उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर डॉक्टर जगदाळे मामा यांच्या पुतळ्याचे पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी महाविद्यालय विकास समितीचे सदस्य मच्छिंद्र कवडे म्हणाले की कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांचे शैक्षणिक तसेच सामाजिक कार्य आणि आरोग्य क्षेत्रामध्ये महत्त्वाचं योगदान आहे. यावेळी बोलताना प्राचार्य शहाजी चेडे यांनी मामांच्या शैक्षणिक आणि आरोग्य सेवेविषयी माहिती दिली आणि माणूस यशस्वी होण्यासाठी मन, मेंदू आणि मनगट बळकट असलं पाहिजे असं ते म्हणाले. प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीर यांनी मामांचे जीवन आणि कार्य, महाविद्यालय विविध क्षेत्रामध्ये करत असलेल्या प्रगतीविषयी माहिती दिली. यावेळी संस्थेच्या जगदाळे मामांच्या जयंती निमंत्रण पत्रिकेवर प्राचार्य अशोक चंद्रकांत पाटील यांची कविता छापून आल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक प्राचार्य MD Undre यांनी केलं, तर सांस्कृतिक विभागाचे चेअरमॅन प्राचार्य डॉक्टर आनंद करडे यांनी आभार मानले. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.